नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. राज्य शासनामार्फत राबविण्यात येत असलेल्या विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस या सर्वेक्षणात परभणी जिल्ह्यातील अधिकारी, कर्मचारी, महाविद्यालयीन विद्यार्थी आणि नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन आपलं मत, विचार, संकल्पना नोंदवाव्यात असं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात आज बुधवारी सर्वेक्षणासंदर्भात आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव, जिल्हा नियोजन अधिकारी दी मा वाघमारे यांच्यासह विभाग प्रमुख उपस्थित होते. विकसित महाराष्ट्राचं चित्र कसं असेल याचा भविष्यवेध घेणारं विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस असं व्हिजन डॉक्युमेंट महाराष्ट्र शासन तयार करत आहे. हा राज्याच्या शाश्वत आणि सर्वसमावेशक विकासाचा आराखडा असेल. हा आराखडा तयार करताना सर्वसामान्य लोकांच्या अपेक्षा, आकांक्षा, विचार आणि समस्या समजावून घेण्यासाठी हे नागरिक सर्वेक्षण आयोजित केलं जात आहे. या सर्वेक्षणात नागरिकांना ऑनलाईन सहभागी होता येणार आहे. मोबाईलद्वारे एक लहानशी प्रश्नावली भरून द्यावयाची आहे. टाईप करून अथवा मोबाईलमध्ये आवाज रेकॉर्ड करून आपलं मत नोंदविण्यात येणार आहे. सर्वेक्षणामध्ये सात सोपे प्रश्न विचारले जातात. या उपक्रमाचं उद्दिष्ट म्हणजे परभणी जिल्ह्यातील प्रत्येक घटकाचा आवाज हा शासनापर्यंत पोहोचवणं आणि जिल्हा विकास प्रक्रियेत सर्वांचा सहभाग सुनिश्चित करणं हा होय. त्यामुळे नागरिकांनी या सर्वेक्षणात सहभागी व्हावं असं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. शेतकऱ्यांना शेतीतील उत्पन्न दुप्पट करण्यासाठी पीक पद्धतीत बदल करून पारंपरिक पिकाऐवजी रेशीम शेती करावी असं आवाहन हिंगोली जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी केलं आहे. जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्या हस्ते आणि राज्याचे रेशीम उपसंचालक डॉक्टर महेंद्र ढवळे यांच्या उपस्थितीत पंधरा जुलै रोजी हिंगोली तालुक्यातील डिग्रस कराळे येथील शेतकरी संतोष अप्पाराव कराळे यांच्या शेतात नवीन तुती लागवड करण्याचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी बोलत होते. राज्याचे रेशीम उपसंचालक डॉक्टर महेंद्र ढवळे यांनी रेशीम शेतकऱ्यांना तांत्रिक मार्गदर्शन करून महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेतून तीन वर्षामध्ये चार लाख बत्तीस हजार दोनशे चाळीस रुपयांचे अनुदान असून या योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन केलं. डिग्रस कराळे येथील उपस्थित सर्व शेतकऱ्यांना रेशीम शेती ही इतर पिकांपेक्षा चांगली आणि जास्त उत्पन्न देणारी असल्याचं सांगितलं. यावेळी जिल्हा रेशीम अधिकारी ए एस वडवळे, राधा पाटील, राजू रणवीर, नितीन लोलगे, रजनीश कुटे, कुलदीप हरसुले, केतन प्रधान, रमेश भवर आदी पदाधिकारी आणि ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
परभणी महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांच्या संकल्पनेतून आणि उपायुक्त बबन तडवी, सहाय्यक आयुक्त प्रज्ञावंत कांबळे, विभाग प्रमुख मिर्झा तन्वीर बेग यांच्या मार्गदर्शनाखाली परभणी शहर महापालिकेच्या वतीनं स्वच्छ भारत अभियान दोन पूर्णांक एक अंतर्गत नमस्ते दिवस हे मोहीम परभणी शहरातील प्रभाग क्रमांक तेरामध्ये I T I आणि सार्वजनिक शौचालय येथे शासनाच्या दिलेल्या सूचनेप्रमाणे शौचालयाची स्वच्छता करण्यात आली. तसेच शहरातील विविध ठिकाणी सदर विषयाबद्दल विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करण्यात आली. यावेळी महापालिकेचे सहाय्यक आयुक्त प्रज्ञावंत कांबळे, मुख्य स्वच्छता अधिकारी करण गायकवाड, शहर समन्वयक तुराब खान, स्वच्छता निरीक्षक न्यायरत्न घुगे, प्रभागातील मुकादम, शौचालय कंत्राटदार रहीमबाई, शिक्षण आणि संवाद टीम या प्रसंगी उपस्थित होती. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.